ISROचं BabyRocket अवकाशात झेपावणार आहे. Sriharikota येथून शुक्रवारी प्रक्षेपण होणार आहे. ISROचं BabyRocket अवकाशात झेपवणार आहे. ई ओ एस एट नावाच्या अर्थ इमॅजिंग सॅटेलाइट सोबत प्रक्षेपण, त्याचसोबत एस आर झिरो नावाचं डेमो सॅटेलाइटचं प्रक्षेपण देखील होणार आहे. Sriharikota येथून शुक्रवारी प्रक्षेपण होणार आहे. ISROचं BabyRocket अवकाशामध्ये झेपावणार आहे. या ठिकाणी चेन्नईमधील एका स्टार्टअपने हा उपग्रह तयार केलेला आहे. Sriharikota येथून आज प्रक्षेपण होणार आहे. एस आर झिरो म्हणजेच स्पेस रिक्षा असं नाव हे आता देण्यात आलेलं पाहायला मिळत आहे. आपल्या प्रतिनिधी सायली पाटील आपल्या सोबत जोडलेले आहेत. सायली, ISROचं BabyRocket हे अवकाशामध्ये झेपवणार आहे, काय अधिकची माहिती?
जी नीलम, Sriharikota इथून आता ISROचं स्मॉल सॅटेलाइट जे आहे ते आज उड्डाण घेणार आहे. खरं तर दोन हजार बावीस मध्ये अशाच प्रकारचं एक सॅटेलाइट अवकाशात उड्डाण घेऊन सोडण्यात आलं होतं, परंतु ती मोहीम अयशस्वी ठरली आणि आता पुन्हा एकदा ISROनं हे सॅटेलाइट अवकाशात झेपवण्याची पुन्हा एकदा संधी घेतली आणि पुन्हा एकदा हे सॅटेलाइट अवकाशात उड्डाण घेणार आहे. ई झिरो एट असं या इसो ई ओ एस एट असं या सॅटेलाइटचं नाव आहे आणि त्यासोबतच एका स्टार्टअप कंपनीनं जे एस आर झिरो हे एस आर झिरो हे जे काही तयार केलेलं आहे हे सुद्धा अवकाशात झेप घेणार आहे आणि या ई ओ एस एट या सॅटेलाइटचं वजन एकशे पंच्याहत्तर किलो इतकं आहे.
नक्कीच, धन्यवाद सायली आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्याची वैशिष्ट्ये आपण जाणून घेऊयात, नेमकी काय आहेत. चेन्नईतील एका स्टार्टअपने हा उपग्रह तयार केलेला आहे. बेबी क्षेपणास्त्राची वैशिष्ट्ये आपण पाहणार आहोत. आपण ही दृश्य पाहतोय. ISROचं BabyRocket अवकाशात झेपावतानाची ही दृश्य दृश्य आपण पाहतोय. Sriharikota येथून प्रक्षेपण होत आहे.
ई ओ एस एट नावाच्या अर्थ इमॅजिंग सॅटेलाइट सोबत प्रक्षेपण, त्याचबरोबर एस आर झिरो नावाचा डेमो सॅटेलाइटचं देखील प्रक्षेपण होत आहे. ISROचं BabyRocket अवकाशात झेपवणार आहेत आणि आपण हे दृश्य या ठिकाणी पाहतोय. ही ताजी दृश्य आहेत. एस आर झिरो म्हणजेच स्पेस रिक्षा असं नाव हे आता देण्यात आलेलं आहे. चेन्नईमधील एका स्टार्टअपनं हा उपग्रह तयार केलाय. बेबी क्षेपणास्त्र म्हणजे small satellite launch vehicle. Set सॅटेलाइटचं वजन हे एकशे पंच्याहत्तर किलो इतकं आहे. ISROचं BabyRocket हे अवकाशात झेपवणार आहे. Sriharikota येथून प्रक्षेपण होताना आपण पाहतोय. ई ओ एस एट नावाचा अर्थ इमॅजिंग सॅटेलाइट आहे आणि यासोबतच एस आर झिरो नावाचा डेमो सॅटेलाइटचा देखील प्रक्षेपण होणार आहे. एस आर झिरो म्हणजेच स्पेस रिक्षा. चेन्नईमधील एका स्टार्टअपनं हा उपग्रह तयार केलाय. याची खास वैशिष्ट्य आपण जर पाहिली तर हे बेबी क्षेपणास्त्र म्हणजे स्मॉल सॅटेलाइट आहे. स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकल असं त्याला म्हटलं जातं. सॅटेलाइटचं वजन एकशे पंच्याहत्तर किलो आहे. सॅटेलाइटमध्ये भविष्यातील तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. नवनवीन प्रयोग या ठिकाणी आता करताना पाहायला मिळतात आणि आता Sriharikota येथून अवकाशामध्ये हे BabyRocket झेपावणार आहे.